परिवहनचे आयुक्त आणि ज्यांच्याकडे आता एस टी महामंडळाचा एम चार्ज आहे ते माननीय भीमनवार साहेब आणि सर्व अधिकारी सोबत सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाची बैठक मान्य सदाभाऊ खोत मी आणि आमचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे जे पेंडिंग बिल आहेत आर्थिक विषय आहेत त्या विषयावरती सखोल चर्चा झालेली आहे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना छत्तीस टक्के तक्रें महागाई भत्ता मिळतोय परंतु एस टी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के त्रेपन्न दक्रें। त्रेपन टक्के महागाई भत्ता मिळतोय परंतु एसटी कर्मचाऱ्यांना अजून सेहेचाळीस टक्केच मिळतोय राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जेव्हा महागाई भत्ता वाढ होते तेव्हा पॅरल बरोबर त्याच टायमिंगला ऑटोमॅटिक इकडे वाढ व्हाणं अपेक्षित आहे माग तशा बाबतीमध्ये चर्चाही झाली होती तर सेहेचाळीस टक्के त्रेपन्न टक्के व्हावा हे या आजच्या बैठकीतली प्रमुख मागणी होती तर हे जे सगळे आर्थिक विषय आहेत या विषयामध्ये माननीय परिवहन मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय अर्थमंत्री महोदय यांच्या सोबत चर्चा करून अधिवेशन झाल्याच्या नंतर एस टी कर्मचाऱ्यांची जी काही मागील पेंडिंग बिल असतील किंवा हे महागाई भत्ता वाढ असेल या सगळ्या विषयामध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत असं सकारात्मक चर्चा या बैठकीमध्ये झालेले आहे दुसरा अत्यंत महत्वपूर्ण विषय जो गेले अनेक वर्ष काही अधिकारी त्याच त्याच जागेवरती ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्या जागेवरती अधिकारी राहण्यामुळं भ्रष्टाचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते कर्मचाऱ्यांच्या वरती अन्याय करण्याची मानसिकता त्या अधिकाऱ्यांची वाढते आणि म्हणून हा विषय बैठकीमध्ये आला की तीन वर्ष नियम आहे की एखादा अधिकारी एका, एका पोस्टवरती तीन वर्षापेक्षा जास्त राहू नये परंतु दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष तोच अधिकारी त्याच पोस्टवरती राहतोय तर आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलाय की तीन वर्षाच्या वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करण्याचे आदेश माननीय परिवहन मंत्री महोदयांनी दिलेले आहेत मी माननीय मंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन करेन की हे अधिकारी सातत्यानं रडगान एसटी तोट्यात आहे एस टी नप्यातच येत नाही अरे मग त्याचं नेमकं काय आहे काय गौड बंगाल आहे हे करायला पाहिजे सरकारला हे करायला पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सातत्यानं एस टी तोट्यात कशी काय जाते आज ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी प्रवासी एसटी मधून वाहतूक होते प्रवाशांची मग जेव्हा ऐंशी पंच्याऐंशी प्रवासी जर एसटीतून वाहतूक होत असेल तरी पण एस टी कशी काय तोट्यात जाते आणि म्हणून मंत्री महोदयांना आम्ही विनंती केली की या बाबतीतला एकदा सखोल आढावा सगळ्या अधिकाऱ्यांच्याकडून घ्यावा कर्मचाऱ्यांच्याकडून घ्यावा जे कर्मचारी रात्रंदिवस मेहनत करतायत त्यांना त्या विषयीची माहिती आहे तर अशा पद्धतीची एक बैठक झाली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये किश्ती कर्मचाऱ्यांचं संमेलन अधिवेशन घेण्याचा आमचा मानस आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही या वरिष्ठ नेते मंडळींच्याकडनं तशा पद्धतीनं तारखेची मागणी केलेली आहे